बघा, दोन पॉईंट पाच मीटर लांब, एक पॉईंट पाच मीटर रुंद व एक पॉईंट दोन मीटर उंचीची इष्टिका चित्ती आकाराची बंदिस्त टाकी बनवण्यास एकशे ऐंशी रुपये प्रति चौरस मीटर दराने किती खर्च येईल असा प्रश्न. इष्टिका चित्ती हा जो प्रश्न आहे, इथं लेकरांनो ही अशा प्रकारची जी काही इष्टिका चित्ती असेल, या इष्टिका चित्तीचं आपल्याला ही आहे उदाहरणार्थ इष्टिका चित्ती, जिला एकूण सहा पृष्ठे असतात, बारा बाजू असतात, आठ शिरोबिंदू असतात. लक्ष द्या, अशा पद्धतीची काही प्रारंभिक माहिती. एकंदरीत इष्टिका चित्ती ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये असंख्य अशा प्रश्नांचे प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. आपल्याला प्रस्तुत प्रश्नाच्या उत्तरापर्यंत जायचं तर करायचं काय, या इष्टिका चित्ती आकाराची जी काही टाकी आहे या टाकीचं घनफळ काढायचं का पृष्ठफळ, हा मोठा प्रश्न. या प्रश्नाची सोडवण करत असताना इथं इष्टिका चित्तीचं, इथं दर्शवलेल्या इष्टिका चित्तीचं पृष्ठफळ काढावं लागते आणि ते काढण्यासाठीचं सूत्र हे दोन कंसामध्ये एल बी अधिक बी एच अधिक एच एल, म्हणजेच काय तर दोन कंसामध्ये एल बी म्हणजे लांबी गुणिला रुंदी अधिक बी एच म्हणजे रुंदी गुणिला उंची अधिक एच एल म्हणजे काय तर उंची गुणिला लांबी. हे सूत्र प्रथमतः त्या इष्टिका चित्तीचं लेकरांनो एकूण पृष्ठफळ काढून घेऊ. दोन, लांबी किती आहे हो, दोन पॉईंट पाच मीटर, याला गुणिला रुंदी करायची एक पॉईंट पाच अधिक परत रुंदी एक पॉईंट पाच, याला गुणिला उंची करायची, उंची आहे एक पॉईंट दोन अधिक उंची एक पॉईंट दोन गुणिला लांबी दोन पॉईंट पाच. ह्या काही गोष्टी लक्ष द्या.
आता लक्ष द्या, हा गुणाकार करायचा दोन कंसामध्ये हा गुणाकार लेकरांनो तीन पॉईंट पंच्याहत्तर. आता कोणता हा गुणाकार तीन पॉईंट पंच्याहत्तर अधिक हा गुणाकार एक पॉईंट आठ अधिक हा गुणाकार तीन एवढा येतो. वाटल्यास करून पहा. हे तुम्ही एवढ्या लवकर कसं केलं सर? दिवसभरामध्ये बरेच लेकरं प्रश्न विचारतात आणि प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्येच आटोपलेलं असते. त्या कारणान्वये लेकरांनो लक्ष द्या. आता दोन ही सर्व बेरीज आठ पॉईंट पंचावन्न एवढी येते. आता हे दोन कंसातील या आठ पॉईंट पंचावन्न सोबत गुणीला लेकरांनो हा गुणाकार येतो सतरा पॉईंट एक एवढा, म्हणजे सतरा पॉईंट एक चौरस मीटर हे आम्हाला प्राप्त झालं. एकूण काय हो तर पृष्ठफळ. आता बंदिस्त टाकी बनवण्यासाठीचा खर्च आहे एकशे ऐंशी प्रति चौरस मीटर याप्रमाणे, म्हणून या प्राप्त झालेल्या पृष्ठफळाला एकशे ऐंशी न गुणा, हा प्रति चौमी दर आहे टाकी बनवण्यासाठीचा. हा गुणाकार तीन हजार अठ्याहत्तर रुपये हा येणारा खर्च. प्रश्न होता अडीच मीटर लांब, दीड मीटर रुंद, एक पॉईंट दोन मीटर उंचीची इष्टिका चित्ती आकाराची बंदिस्त टाकी बनवण्यास एकशे ऐंशी रुपये प्रति चौरस मीटर दराने किती खर्च येईल सर? त्याचं उत्तर तीन हजार अठ्याहत्तर रुपये. ओके. इष्टिका चित्ती ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.